कडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद. समाधान सुरवसे या भाविकाकडनं अन्नदानासाठी शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपल्या मनापासून सहर्ष स्वागत आहे. श्रीकांत पांडुरंग पुजारी शेटफळकर यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, आपले मनापासून धन्यवाद. भाऊसाहेब बाबुराव अन्नपूर्ण यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे, आपल्या मनापासून धन्यवाद. दत्ता अंबुबाई माडे मोरवंचीकर यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, आपले धन्यवाद. देवराव अनारसे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत, आपले मनापासून धन्यवाद. संजय यशवंत डांगे यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी अन्नदानासाठी आलेली आहे, आपल्या मनापासून धन्यवाद. शिरोमणी सावता महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलाबा गाजरे, सचिव ॲडव्होकेट विजयजी शिंदे साहेब, विश्वस्त सावतानाना रणवे, अशोकजी पाटील, प्रल्हादाबा राऊत, घनश्यामजी पाटील व सर्वच विश्वस्त मंडळी, त्याचबरोबर आजी माजी सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायतीचे सर्व मारुती मारुती नांदुरेकर यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे, आपल्या मनापासून धन्यवाद.
आदरणीय हनुमंत भीमराव पवार या भाविकाकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. आपल्या मनापासून धन्यवाद. संत शिरोमणी सावता महाराजांचे वंशज सावता महाराज वरसकर आणि देवराज आंबेडकर यांच्याकडून भाविक सर्व वंशांना आपले वाटचाल आतमध्ये आहे. आपल्याही मनापासून धन्यवाद. ठिकाणी इतरत्र आलेले आहेत, आपण व्यवस्थित सहकार्य करायचं आहे याची काही अतिशय आजचा आनंदाचा सोहळा, या सोहळ्याचे आपण साक्षीदार होणार आहोत.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी.